बीड जिल्ह्याच्या कोणत्याही गावात जर गेलं तर आज वट्यावर प्रत्येक एकच चर्चा आहे, ती म्हणजे लोकसभा निवडणुकीची. बीड जिल्हा लोकसभा निवडणूक सध्या चांगली चर्चेत आली. भारतीय जनता पार्टीने पंकजा मुंडे यांना उमेदवारी घोषित केली, तर महाविकास आघाडीने बजरंग सोनवणे यांना उमेदवारी जाहीर केली, तर वंचितने हंगे यांना उमेदवारी जाहीर केली. अशा पद्धतीने सध्या बीड जिल्ह्याच्या निवडणुकीचं वातावरण आहे. आपण सध्या आष्टी तालुक्यातल्या मांडवा गावामध्ये आहेत. संपूर्ण या गावच्या वाट्यावर प्रत्येक पक्षाचे नागरिक बसलेले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ ही निवडणूक कशी बघता तुम्ही, काय सांगाल?
ही निवडणूक लोकशाही पद्धतीने होणार आहे आणि भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी साहेबांच्या कामावरती या ठिकाणी मतदान होणार आहे. जी शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये प्रधानमंत्र्याचे आणि मुख्यमंत्र्याचे 6,000 रुपये नमो योजनेतून, त्यामुळे शेतकऱ्यांचा थोडा कांद्याचा प्रश्न आहे, तर सरकारने याच्याकडे थोडंसं गांभीर्याने पाहावा, हीच महत्त्वाचा विषय आहे. आणि सर्व देशात नव्हे तर जगात नरेंद्र मोदी साहेबांची एक नेतृत्व म्हणून सर्व लोक लोकसभा मतदारसंघातले त्यांच्याकडे पाहत आहेत आणि या हिशोबाने भारतीय जनता पार्टीचा विजय होणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल? अजूनही काही गावकरी आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू. काय वाटतं ह्या लोकसभेच्या निवडणुकीविषयी, काय सांगाल थोडक्यात?
प्रथमतः आमच्या मांडवा गावची यात्रा असल्यामुळं नूतन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि जर राजकीय आखाडा जर पाहिला लोकसभेचा, तर इथं माझ्या मते बीड जिल्ह्यात दोन पक्षीय निवडणूक होण्याची शक्यता जास्त आहे. ते भाजपा प्लस महाविकास आघाडी असे दोन पार्टीतच लढत मुख्य होईल असं मला वाटतं. त्याच्यामुळं ही चर्चा तर चाललीच आहे, प्रत्येक गावाच्या वाट्यावाट्याने ही चर्चा चालू आहे. पण त्यात बी एक मराठा आरक्षणाचा मुद्दा फार गांभीर्याने उल्लेख केला जाईल, कारण की जिथं मराठा बहुल गावं आहेत तिथं ते प्रकार तो विश्व होणारच आहे मुद्दा, किंवा मराठा आरक्षणचं काय केलं.
अजूनही आपल्यासोबत काही गावकरी आहेत, त्यांना विचारू. तुम्हाला काय वाटतं, कशा पद्धतीने ही निवडणूक होईल, काय सांगा?
आमचं मत असं आहे की कमीत कमी 75 वर्ष झालंय, सर्वात जास्त आमदारापासून तर मंत्रालयापर्यंत किंवा केंद्र सरकारपर्यंत सगळ्यात जास्त समाज मराठा आहे.
हाय लेवलला, तरी या गोरगरीब जनतेच्या मराठा समाजाच्या लेकरांसाठी अजून कुठल्याही नेत्यांनी कुठलाच काही म्हणजे विचार केलेला नाही. आणि आता जरांगे पाटील या नावाने जे वादळ उठलेलं आहे त्यांच्या पाठीमागं हा टोटल महाराष्ट्र म्हणा, मराठवाडा म्हणा, जिथपर्यंत हा मराठा समाज आहे हा टोटल मराठा समाज त्यांना सहकार्य करील त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. अशी
परंतु मनोज जरांगे पाटलांनी तर सांगितलं की कोणत्या नेत्याला मतदान करायचं ज्यांनी त्यांनी ज्या त्या गावातल्या नागरिकांनी ठरवावं. मग आता काय होईल?
ते सांगतील तसं होईल.
त्यांनी तर सांगितलं ना की तुम्हाला जर मतदान करायचं तुम्ही गावकऱ्यांनी ठरवा.
मग आता आमच्या गाव लेवलवर जो एक निर्णय होईल तो आम्ही गावाच्या वतीने एकत्रित येऊन जो ठाम निर्णय होईल त्या पद्धतीने आम्ही सगळे एकत्रित निर्णय घेणार.
गावकरी जसं ठरवतील तसे निर्णय घेऊ असं सांगण्यात येते. अजूनही काही गावकरी येतं, तुम्ही काय बोलताल, काय सांगा?
जरांगे पाटलाला 100% मतदान आमच्या गावातून होईल, याच्यापेक्षा मला जास्त सांगता येत नाही.
तुम्ही काय बोलता, काय
अण्णा जी सांगते ती होणारच आहे. त्यांच्या पाठीमागे, सुरेश अण्णाच्या पाठीमागे आहेत आम्ही.
जरांगे पाटील.
अजूनही काही गावकरी आहेत, त्यांना विचारू, तुम्ही काय सांगा?
आमचं मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळं आम्ही मनोज दादा जरांगे पाटलांनी जे नेतृत्व दिलंय, मराठ्याचाच उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांना मतदान करणार तुतारीला.
एकूणच आपण बघितलं की अजूनही काही गावकरी आहेत, त्यांना विचारू, तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
आदरणीय सुरेश अण्णा धस हेच आमचे नेते आहेत. त्याच्यामुळे सुरेश अण्णा हे जे सांगतील तोच अंतिम आमचा निर्णय.
आमदार धस सांगतील तोच निर्णय होईल. परंतु विधान परिषदेचे आमदार हे सुरेश धस हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, ते पंकजा मुंडेचा सध्या प्रचार करतायत. मग तुम्ही गावकरी काय करणार?
सुरेश अण्णांची जे नेतृत्व आहे, सुरेश अण्णाजी म्हणजे भारतीय जनता पार्टी, त्याच्यामुळे जे अण्णा सांगतात भारतीय जनता पार्टीचं काम करतात, त्याच्यामुळे आम्ही सुरेश अण्णाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्याच पक्षाचं काम करणार.
तुमच्या गावाचे काय प्रश्न आहेत की मागील काळामध्ये झाले नाही, आता नवीन येणारे जे कोणी खासदार आहे ते त्यांच्या माध्यमातून सोडू शकतील?
आदरणीय खासदार जे होणार आहेत भारतीय जनता पार्टीच्या ताई, यांना आमची एक विनंती राहील की आमच्या या ठिकाणी महादेवाचं मांडवेश्वराचं मंदिर आहे आणि या महादेवाचं मंदिरासाठी त्यांनी जो धर्मदाय आयुक्ताकडून विशेष दर्जा आमच्या मांडवेश्वर मंदिरासाठी मिळवून द्यावा आणि याचं पर्यटन स्थळ म्हणून जाहीर करावं, अशा प्रकारची खासदार ताईंना विनंती करतो आणि अण्णाच्या माध्यमातून ते निश्चित प्रकारे होईल अशा प्रकारचं मला
तुमच्या गावचे काय प्रश्न आहेत?
महादेवाच्या मंदिराचा विकास.
महादेवाच्या मंदिराचा विकास व्हावा अशीच आमची इच्छा आहे.
अजूनही काही गावकरी आहेत, त्यांना विचारू की तुम्ही काय सांगाल, काय वाटतं या निवडणुकीसंदर्भात?
ह्या निवडणुकीसंदर्भात मला एकच सांगायचं आहे की आम्ही मोदी वगैरे कोणी पाहत नाही. आम्हाला सुरेश धस जी सांगतील त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीर आहे. आम्हाला पक्ष वगैरे काही नाही. अण्णा जी सांगतील ती पूर्व दिशा.
यापूर्वीच्या खासदारांनी तुमच्या गावात काही विकास केलेला आहे का? काही प्रश्न राहिलेत का?
राहिलेत ना, प्रश्न राहिलेले आहेत ना. महादेवाचं मंदिर आहे, रोड आहेत आमचे, बरेचसे प्रश्न राहिलेले आहेत ना.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत, त्यांना विचारू की तुमच्या गावचे काय प्रश्न आहेत का, की येणारा जो खासदार आहे, निवडून येणारा खासदार, त्यांच्याकडे ते सुटू शकतील येणाऱ्या काळात?
आमच्या गावचे मंदिराचा विषय आहे, परत शाळेचं 7वीपर्यंत शाळा आहे, तर 10वीपर्यंत व्हावं अशी अपेक्षा आहे गावकऱ्यांची. त्याच्यानंतर जे रोडचे काम आहेत, किरकोळ कारकोळ वस्तीचे रोड झालेले नाहीत, ते रोड एक व्हावेत अशी अपेक्षा आहे.
गावकरी आहेत, त्यांना विचारू, तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
आम्हाला बाकी काहीच नाही. जे आता येते हे खासदारनी आम्हाला खासदार निधीमधून आमच्या इथं पाण्याचा बहुत प्रश्न आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांनी 4-2 बंधारे द्यावा, आमच्या तेवढी समस्या सोडावं, तिथं आमच्या गावाला थोडा फरक पडेल.
अजून काय प्रश्न आहेत तुमच्या गावचे?
आमच्या गावची दुसरे काही नाही, बाकी मशानभूमी नाही आहे आमच्या गावाला, मशानभूमी व्हावा. इकडे येऊन आम्हाला इथून मागच्या खासदारांनी तर कधी आम्हाला भेट सुद्धा दिली नाही.
यापूर्वीच्या तुमचे खासदार आले होते का गावात?
एक अजून आम्ही बघितलेच नाहीत, आमच्याकडे तर आलेच नाही, पण बघितले बी नाही.
अजून या ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांना पण विचारू की काय तुमच्या गावची समस्या, अडचणी आहेत, या लोकसभेच्या निवडणुकीविषयी काय सांगाल?
लोकसभेच्या निमित्त एवढंच सांगतो मी तुम्हाला की या इथं सुरेश अण्णाच्या नेतृत्वाखाली जे काय मतदान होतंय ते व्यवस्थित होईल. आणि दुसरं असं आहे की गावातले जे प्रश्न आहेत ते आता आचारसंहितेत बोलणं योग्य नाही. आचारसंहिता झाल्यानंतर सुरेश अण्णा त्या प्रश्नावर पाठपुरावा करतोच आम्ही, त्या पाठपुराव्याखाली कामं चालू आहेत व्यवस्थित सगळ्यांची.
पण या जरांगे पाटलांनी जे आरक्षण मिळावं या संदर्भात जे आंदोलन केलं त्या मुळे काय या निवडणुकीत परिणाम होईल?
त्यानिमित्त परिणाम वगैरे काही होणार नाही, परंतु ज्यांनी ज्या आरक्षणासाठी आमचा बी लढा त्यांना पाठिंबा आहे, असं काही नाही आहे. आणि सुरेश अण्णा सांगतील त्या पद्धतीने आम्ही मतदान करणार आहोत.
आमदार सुरेश धस त्या सध्या ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांचं जे मागील काळामध्ये त्यांनी विकास केला असं सांगितलं जाते, आता ते सध्या उमेदवार म्हणून आहेत, तर काय सांगा?
आम्ही त्यांना गावातून जे जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
एकूणच आपण पाहिलं की गावकऱ्याचा कल विधान परिषदेचे आमदार सुरेश धस ज्याप्रमाणे सांगतील त्याप्रमाणे आमचे गावकरी त्यांच्या पाठीशी उभं राहतील, अशा प्रतिक्रिया गावकऱ्यांनी व्यक्त केल्यात. कॅमेरामॅन शरद गर्जेसह मी अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.